राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. प्रचार शिगेला पोहोचला आहे. त्याचवेळी ग्रामीण भागात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातून भाजपचे 2 उमेदवार जवळपास निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. भारतीय जनता पक्षाकडून इच्छुकांना कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मोहोळ तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषद गटासाठी जकराया शुगरचे अध्यक्ष सचिन जाधव यांना उमेदवारीचा शब्द मिळाल्याचा दावा त्यांनी केला आहे. मोहोळ नगर परिषदेतील भाजपच्या विजयी उमेदवारांचा सत्कार सोहळा पार पडला. त्या मेळाव्यात बोलताना जाधव यांनी आपल्याला पक्षश्रेष्ठींकडून ग्रीन सिग्नल मिळाल्याचे स्पष्ट केले. दुसरीकडे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव गटासाठी पूजा सागर कल्याण शेट्टी यांना भाजपकडून उमेदवारीचा शब्द देण्यात आल्याचे समजते. त्यानुसार कल्याण शेट्टी यांनी तयारी सुरू केली आहे. त्यांनी प्रचारालाही सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. मोहोळमधून उमेदवार निवडीचे सर्व अधिकार माजी आमदार राजन पाटील यांच्याकडे देण्यात आले आहेत. तर अक्कलकोटमध्ये उमेदवारी निश्चितीचे अधिकार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडे सोपविण्यात आले आहेत. त्यामुळे भाजपने ग्रामीण भागातही मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे.